लाल मातीची तस्करी रोखण्यासाठी तहसीलदार यांची मध्यरात्री कारवाई. कर्जत तालुक्यात काही महिन्यापूर्वी रुजू झालेले तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी कर्जत तालुक्यातून तस्करी होत असलेल्या लाल मातीचे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. सोमवारी सर्व कर्जत तालुका झोपी गेलेला असताना मध्यरात्री 11:30 ते 4 या वेळेत लाल मातीची तस्करी करणारे हायवा ट्रक यांच्यावर धाडी टाकून ताब्यात घेतले. दरम्यान कर्जत महसूल कार्यालयाने तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली लाल मातीने भरलेल्या 3 गाड्या या पोलीस ठाण्यात नेल्या, तर अन्य 3 गाड्यांचे टायरमधील हवा काढून टाकण्याचे आणि 6 रिकाम्या गाड्या यांच्यावर कारवाई केली. कर्जत तहसीलदार यांच्या दबंग कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत असून कर्जत तालुक्याच्या जंगल भागातून गेली वर्षभर सुरू असलेली लाल मातीची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. राजकीय वरदहस्त असल्याने कर्जत तालुक्यातून दररोज 10 ते 40 हायवा ट्रक गाड्या लाल माती घेऊन मुंबईकडे जात असल्याचे आढळून आले होते. त्यात महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्याकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने मोठा राजकीय आशीर्वाद या माती काढणाऱ्या लोकांच्या पाठीशी असल्याचा भास होत होता. तक्रारी करून देखील एकही ट्रक पोलीस किंवा महसूल प्रशासनाला सापडत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत होते. त्यात कर्जत तालुक्यातील नांदगाव, खांडस आणि ओलमण या 3 ग्रामपंचायतमधील जमिनीमधील काढली गेलेली लाल माती घेऊन जाणारे ट्रक हे मुरबाड कर्जत राष्ट्रीय महामार्ग रस्त्याने कर्जत आणि तेथून मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग असा प्रवास करून जात होते आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई प्रशासनाने आजतागायत केलेली नाही. त्यामुळे कर्जत तालुक्यातील काही जागरूक पत्रकार यांनी या विषयाचा अभ्यास केला. त्यानुसार मागील काही दिवस रात्री 2-2 वाजेपर्यंत लाल माती घेऊन जाणारे ट्रक कोणत्या भागातून येतात, कुठे माती काढली जाते, स्थानिक पातळीवर JCB machine कोण पुरवते यांची माहिती संकलित केली होती. त्यानुसार ही सर्व माहिती कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना दिली आणि सोमवारी रात्री 11 वाजता कर्जत येथून तहसीलदार ॲक्शन घेण्यासाठी कशेलेकडे निघाले. तहसीलदार यांनी आपले सहकारी मंडल अधिकारी बाबासो शेटे, तलाठी निलेश पवार, दत्ता ठोकल यांच्यासोबत वेगवेगळे ग्रुप करून लाल मातीची तस्करी होत असलेल्या भागात सर्च मोहीम सुरू केली. तहसीलदार धनंजय जाधव यांनी स्वतः कशेले खांडस रस्त्यावर 3 हायवा गाड्या यांना लाल माती यांची वाहतूक करीत असताना पकडले आणि कशेले येथे पोलीस चौकीत ते ट्रक आणून दररोज होणारी तस्करी उधळून ॲक्शन प्लॅनला सुरुवात केली. अशा 12 गाड्या तहसीलदार यांच्या कारवाईत लाल माती तस्करी करीत असताना आढळून आल्या आहेत. ही कारवाई पहाटे 4 वाजता कशेले येथे थांबली आणि त्यानंतर कशेले पोलीस चौकी येथे असलेल्या 3 ट्रक कर्जत पोलीस ठाण्यात नेण्यात आल्या असून महसूल विभाग त्या सर्व वाहनांवर कारवाई करीत आहे. तर अन्य सर्व कारवाई दिवसा महसूल विभाग करणार आहे.
मालिक कौन है?
जिग्नेश ठाकुर सर.
जिग्नेश कहाँ से?
ठाकुर. ये चावना.
हाँ?
चावना.
चौना किधर?
ये अपना पता लगेगा सर.
पाताल गंगा से. ये किधर लेके जा रहे हैं?
मैं बदली का आया था सर.
सर.
कितना गाड़ी है आपके पास?
एक ही सर.
हाँ, क्या चल रहा है अभी?
एक.
गाड़ी में क्या लेके जा रहे हैं?
मट्टी सर.
कौन सा मट्टी है?
लाल मट्टी.
ये कहाँ से उठाया सब माल?
अरे गांव का पता नहीं है सर जी, अभी मैं नया आया हूँ.
और ये लेके किधर जाते हैं फिर?
अभी मैं लेके जाएगा दान पाटा उधर ही खड़ा करेगा, उसके बाद दूसरा ड्राइवर लेके जाएगा सर.
वो मतलब ये दान पाटा में आप छोड़ देंगे गाड़ी?
हाँ, मैं बदली पे आया था.
हाँ, फिर वहाँ से दान पाटा से कहाँ कहाँ जाता है?
अभी नहीं बता सकता सर.
ये गाड़ी वापस आता है क्या भरने के लिए?
नहीं आए, पहली बार आया मैं.
कितने बजे आए थे?
सुबह, शाम को आया 7 बजे.
और उधर भरने के लिए क्या रहता है? मतलब आदमी लोग रहते हैं क्या? गाड़ी कौन सा मशीन कौन सा रहता है?
JCB sir.
JCB रहता है.
जी.
वो किसका जेसीबी रहता है?
अभी मैं नया आया हूँ सर, मुझे पता ही नहीं है.